है. ला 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 ला. चला भाऊ, एकदा लवकरात लवकर लिंका शेअर करा बरं. सटा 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 लवकर. कोण आहे? समाधान आहे, आरती आहे, गायत्री, आकाश, चैतन्य, पूजा, ओके, गोपनार, समाधान पंडित. एकदा लिंका शेअर करा बरं लवकरात लवकर. अजिबात कोणी सुद्धा वेळ घालवू नका. मागचं जे काय railway चं पेपर झाले ते ग्रुप डी असेल किंवा तुमचा आर पी एफ असेल किंवा एन टी पी सी असेल, सगळ्यांचं पेपरचं तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये गोष्टी आपण आता डिस्कस करूया. चला या लवकर दादा. यार माहोल पाहिजे यार, माहोल असल्याशिवाय मजा येत नाही दादा. लवकरात लवकर लिंक शेअर करा बरं. जय श्रीराम दादा. हा मनोज, जरा वेळ लागतो रे बावड्या. चला एकदा लिंक शेअर करा बरं. सटा सटा सटा. सगळ्याला नमस्कार दादा, जय हिंद सगळ्याला, जय शिवराय, जय सेवालाल, जय भीम. ओके दादा, जय श्रीराम दादा. हा लवकरात लवकर एकदा लिंका शेअर करून एकदा इस्तू लावायला सगळ्यांनी चालू करायचं आहे. ओके भाऊ. हा मॅथ्स पण घेतोय दादा डिअर, ठीक आहे. हा ओके. हा नोमन आलाय का? मस्त बाबा, अभिनंदन दादा तू आल्याबद्दल. जय महाराष्ट्र दादा सगळ्याला. हा चला भेटायचं. बघा पहिली गोष्ट दादा, अजून कोणी गुलाल बॅच घेतली नसेल, तुमची आर पी एफ असेल, policebharti असेल, एन टी पी सी असेल, ग्रुप डी असेल किंवा एम टी एस असेल, ह्या सगळ्या एक्झाम ही तुमच्या कुठल्या बॅचमधनं कव्हर होते त्या, तर तुमच्या गुलाल बॅचमधनं कव्हर होते त्या. पहिल्यांदा हे समजून घ्या. कमेंट बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे दादा, ॲप तर इन्स्टॉल करावं लागेल का तर ॲपवरच सगळ्या गोष्टी असते त्या. टेलिग्राम चॅनल आहे दादा. ओके, ज्याला कोणाला बॅच घ्यायची दादा, तीनशे नव्याण्णव रुपयाला बॅच आहे. माझा नंबर आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. या नंबरला काय करायचं दादा, फोनपे, गुगल पे, पेटीएम जे काय असेल ते काय करायचं या नंबरला पे करायचं आहे आणि त्याचं स्क्रीनशॉट आहेत ना दादा व्हॉट्सअपला पाठवायचं. ठीक आहे बावड्या. हां मनोज, ओके दादा, बोला लवकर, आता चालू करायचं, लवकर लवकर बोला बरं, जरा माहोल बनवा यार, माहोल असल्याशिवाय मजा येत नाही. आर पी एफची टेस्ट सिरीज आहे दादा, दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. याच्यामध्ये जवळपास बावीसशे प्लस टेस्ट आहे, त्या चाळीस हजार प्लस प्रश्न आहेत आणि त्याची ॲपची लिंक दादा सगळ्या गोष्टी ॲपवरच आहेत. ओके, ॲपवर आहे. ठीक आहे, ओके चालू करायचं. हा जरा थोडं नो मन शांत बस ना यार. हा लवकर दादा चालू करायचं, बोला बरं लवकरात लवकर. हा फेटा बांधून घेतोय दादा.
चला चालू करूया. बघा इकडं, चला घ्या पहिला क्वेश्चन. आता जी आपण पेपर बघायला लागलोय ना दादा, ते कुठला पेपर आहे ते सांगतोय अगोदर, त्याच्यानंतर आपण चालू करूया. दोन सेकंद इथं लिहितो सरळ. चार बारा दोन हजार अठरा, ओके, साडेबारा ते दोनचं टायमिंग. ओके, काय ही ग्रुप डी चा पेपर आहे दादा. कशाचा? ग्रुप डी चा पेपर. ओके, railway च्या प्रत्येक एक्झामला असा काय प्रॉब्लेम नाही दादा, सेमच ही असते, काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. ओके, चालू करायचं, काय प्रॉब्लेम नाही. आता अबे काही काय झालंय का काय, मला काय कळे नाही ह्याचं. ओके चालू करूया. हा चला पहिला क्वेश्चन दादा घ्या तुम्ही. हो का, रबर उत्पादनात टॉपचं राज्य कुठलं? रबर उत्पादनात टॉपचं राज्य कुठलं? बघा ऑप्शन देतोय तुम्हाला, व्यवस्थित लक्ष द्या. ऑप्शन पहिला केरळ, ऑप्शन दुसरा तेलंगणा, आंध्र प्रदेश का तमिळनाडू? हा बोला, रबर उत्पादनात टॉपचं राज्य कुठलं आहे दादा? व्यवस्थित आन्सर करा. केरळ फिक्स आहे दादा. ओके, केरळ फिक्स म्हणायला लागलेत सगळे. केरळ, ओके ओके भाऊ, केरळ केरळ केरळ, सगळे केरळ म्हणायला लागले ती. चेक करूया, केरळ, ओके. हा काय दादा आन्सर? केरळ. रबर उत्पादनात टॉपचं राज्य कुठलं आहे दादा? केरळ आहे. आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहित आहे, मग मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं, कमेंटमध्ये सांगा की केरळचा सुप्रसिद्ध नृत्य कुठला आहे दादा? सगळ्यात प्रसिद्ध नृत्य कुठलं आहे? कमेंट बॉक्समध्ये लगेच सांगायचं आहे, लवकरात लवकर.
Investments in securities.
हा लवकरात लवकर बोला बरं. रबर उत्पादन, रबर उत्पादन झालं. सगळ्यात फेमस लोकनृत्य कुठलं आहे दादा? काय दादा? केरळचा मोहिनी अट्टम. काय दादा? मोहिनी अट्टम हा तुमचा केरळचा सगळ्यात प्रसिद्ध लोकनृत्य दादा. आंध्राचा दादा काय? कुचिपुडी आहे दादा, हे पण तुम्हाला माहिती आहे. काय दादा? कुचिपुडी. आणि भरतनाट्यम कुणाचा आहे दादा? तमिळनाडूचा. भरतनाट्यम नृत्य कुणाचा आहे दादा? तमिळनाडू. एवढ्या तर गोष्टी क्लिअर आहे. हा पहिला क्वेश्चन आहे तुमचा ग्रुप डी चा दादा. ठीक आहे. बघा, सौरभ चौधरी हा खेळाडू कोणत्या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सौरभ चौधरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? खेळ सांगा. ऑप्शन पहिला दादा कुस्ती, बॉक्सिंग, शूटिंग का हॉकी? हा सांगा लवकर, शूटिंग का हॉकी? व्यवस्थित आन्सर करायचं आहे दादा. हा बोला लवकर. सर I P L कोण जिंकणार? कोण तर जिंकूत दादा. हा व्यवस्थित आन्सर करा. सौरभ चौधरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट म्हणायला लागलेत, क्रिकेट आहे का रे दादा? कबड्डी. हा हा कबड्डी कसं असेल? बोला बोला लवकर. क्रिकेट, ओके. हा तीन तीन तीन, ठीक आहे. एक म्हणतंय कोण? ओके ठीक आहे, क्रिकेट, ओके, हॉकी, ओके. हा बघा, सौरभ चौधरी हा कुठल्या खेळाशी संबंधित आहे दादा? शूटिंग. कोणत्या खेळाशी संबंधित आहे? शूटिंग. आता मला सांगा, चौधरीवरनं काय झालं? चौ. आपण म्हणत नाही का, चौ धरून जरा शूटिंग करत जा की जरा, काय करत जा, चौ धरून काय करत जा, शूटिंग करत जा दादा. म्हणून कुठल्या खेळाशी संबंधित आहे दादा? शूटिंगच्या संदर्भातला आहे. आता दुसरा एक महत्त्वाचा क्वेश्चन बनतो की राणी रामपाल ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर राणी रामपाल ही हॉकी या खेळाशी संबंधित आहे, बरोबर आहे. राणी रामपाल कुठला खेळ खेळते दादा? हॉकी खेळते. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन दादा तुमच्या समोर आहे दादा, घ्या. हिंदी दिवस कोणत्या दिवशी असतो? हिंदी दिवस, राष्ट्रीय हिंदी दिवस कधी असतो दादा? बोला. ऑप्शन पहिला चौदा डिसेंबर, चौदा जून, चौदा सप्टेंबर का चौदा नोव्हेंबर? हा बोला, हिंदी दिवस कधी असतो दादा? लवकर लवकर आलं का आन्सर? हिंदी दिवस कधी असतो? हा बोलो बोलो जल्दी जल्दी. हा लवकरात लवकर करा बरं आन्सर. आले का? हा चौदा सप्टेंबर, बरोबर आहे. काय दादा आन्सर? हिंदी दिवस कधी असतो दादा? चौदा सप्टेंबरला. मला सांगा, तुमचा मित्र जर तुमच्यासोबत हिंदी जर बोलायला लागला, मित्र काय करायला लागला, तुमच्यासोबत हिंदी जर बोलायला लागला तर तुम्ही काय करता माहित आहे त्याला? दोन आठवडं सप्पा सप्पा मारता दादा. काय करता? दोन आठवडं कसं मारता? सप्पा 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 मारता का नाही? म्हणून काय दादा चौदा सप्टेंबर. आता त्याच्यानंतर जर तुम्हाला म्हणलं बावीस मार्च, बावीस मार्चला काय असतो दादा? जल दिवस असतो, बरोबर आहे का नाही? आपल्याला मार्चवरनं काय झालं? मा, बरोबर आहे. मग आपल्याला आई काय म्हणते, दोन दोन टाइम आपण पाणी भरायचं. दोन दोन टाइम पाणी म्हणजे काय दादा? जल आहे, म्हणून जल दिवस आहे. ओके चला नेक्स्ट घ्या दादा व्यवस्थित. हा, दोन हजार पंधराला भारतरत्न कुणाला मिळाला होता? दोन हजार पंधराला भारतरत्न ऑप्शन देतोय दादा सरळ. राहुल गांधी, राहुल गांधी, लालकृष्ण अडवाणी, अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी, अटल बिहारी वाजपेयी का बेजवाडा विल्सन, बेजवाडा विल्सन. हा बोला लवकर, आलं का आन्सर? हा बोलो जल्दी जल्दी. दोन हजार पंधराला भारतरत्न कुणाला मिळाला होता दादा? अटल बिहारी वाजपेयी. ओके दादा. हा, लालकृष्ण अडवाणीला कधी दोन हजार पंधराला मिळाला होता का? हा ओके, अटल बिहारी वाजपेयी बरोबर आहे दादा. काय दादा, अटल बिहारी वाजपेयीला काय मिळाला होता? तुम्हाला भारतरत्न मिळाला होता, हे तुम्हाला माहिती आहे. आणि लालकृष्ण अडवाणीला या वर्षीच मिळाले दादा, हे काय सांगायची गोष्ट नाही दादा, सगळ्यांना माहिती आहे. नेक्स्ट घ्या, दोन मिनिटं. साहित्य अकॅडमीचं मुख्यालय कुठं आहे? साहित्य अकॅडमीचं मुख्यालय कुठं आहे? साहित्य अकॅडमीचं मुख्यालय हेडक्वार्टर मुंबई, कोलकाता, चेन्नई, दिल्ली. कोलकाता, चेन्नई, दिल्ली, दिल्ली. हम्म. बोला, साहित्य अकॅडमीचं मुख्यालय कुठं आहे? हा लवकर दादा, आले का आन्सर? बोलो बोलो जल्दी जल्दी. काय कोलकाता म्हणते, कोण दिल्ली म्हणते. ओके ओके दादा, ठीक आहे. हां ओके. हम्म, बघा, साहित्य अकॅडमीचं हेडक्वार्टर कुठं आहे दादा? दिल्लीला. कुठं आहे हेडक्वार्टर? दिल्लीला, बरोबर आहे. मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या तुमचं जर समजा पोरीवर जर समजा दिल आलं तर तुम्ही तिला पाहिजे ते साहित्य देता का नाही? हा, पाहिजे ते काय देता दादा? साहित्य देता. म्हणजे साहित्य अकॅडमीचं जे हेडक्वार्टर आहे ते दिल्लीला आहे. आणि दिल्ली हे शहर कुठल्या नदीच्या किनारे दादा? यमुना नदीच्या किनारे. आणि दिल्लीमध्ये लोकसभेचे सीट किती आहेत? सात आहेत. आणि राज्यसभा किती आहे दादा? तीन आहे. हे पण तुम्हाला माहिती आहे. चेन्नई हे शहर कुठल्या नदीच्या किनारे दादा? कौम नदीच्या किनारे. कुठल्या दादा? कौम. आणि कोलकाता हे शहर कुठल्या नदीच्या किनारे दादा? हुगळी नदीच्या किनारे. कुठल्या? हुगळी.
आणि मुंबईमध्ये तुमचं आर बी आय आहे, एस बी आय आहे, परत I C I C I आहे. ह्या सगळ्यांचं हेडक्वार्टर कुठं आहे दादा? मुंबईला. हे पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही दादा. ओके, घ्या नेक्स्ट. हम्म दो सेकंद रुको. हां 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 दोन सेकंद थांबा दादा. नागालँडची राजधानी काय आहे? नागालँडची राजधानी, नागालँडची राजधानी काय आहे? ऑप्शन पहिला दादा दिसपूर, कोहिमा, दिसपूर, कोहिमा, गंगाटोक का वरीलपैकी नाही? हां बोला लवकर. आलं का? कोहिमा, ओके ओके दादा, ओके कोहिमा. ठीक आहे. काय दादा आन्सर? कोहिमा. नागालँडची राजधानी काय दादा? कोहिमा. ओके ठीक आहे भाऊ, संध्याकाळी भेटू आपण. थोडा काहीतरी इश्यू झाला यार. हां ठीक आहे, आपण संध्याकाळी साडेनऊला भेटू भावांनो. हां ठीक आहे, साडेनऊला या. रात्री साडेनऊला आपलं पोलीस भरतीचं लेक्चर असते दादा. ठीक आहे, ओके, सा साडेनऊला भेटू आपण.